राजा नित्याय शुद्धा दिगंबराय तस्मै कराय नमः शिवाय. वाटे भूषित पावन तो प्रत्यक्षानरेंद्रा समान तया स्वरूपाच्या चरणी साष्टांग नमन करीत असो. मद दिसत असो परमविख्यात जो जाण ब्रह्मयाचा सुतो नारद जाण नाम कृष्ण सुतयाची चरणी नमन गा. जेने हात मधी कैलास गळी तो संभाजी जाण नवाळी जो अवतरला छत्रपतीच्या कुळी तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
श्री संत सावता महाराज की जय.
महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री गुरुवे नमः. श्री सरस्वते नमो नमः. तव सकळ व्यापारी परशु श्री राजमर्षीने विचारी कोणाच्या परवानगीने करी व्यापार सांगपा.
हो, अशा प्रकारे संत संतांना मागील असणाऱ्या कथेचं अनुसंधान महाराज ध्यानामध्ये असताना त्या ठिकाणी आणावं. आमच्या असणारे ग्रंथकर्ते महाराज असताना त्या ठिकाणी सांगतात की त्या आरण गावामध्ये असणारे परसोबा आले महाराज असतं, आई वडील असताना त्या ठिकाणी वैकुंठाला गेले महाराज असताना त्या ठिकाणी परसोबा व्यवसाय म्हणजेच माळव विकण्याचा महाराज असताना त्या ठिकाणी धंदा करत होते. तेव्हा असताना धंदा जोरात असताना त्या ठिकाणी चालू लागला. मग महाराज असताना त्या गावातील असताना लोक काय बोलू लागले, महाराज परसोबा तुम्ही असताना कोणाची परवानगी असताना त्या ठिकाणी घेतली, कोणतं लायसन असताना तुम्ही त्या ठिकाणी काढलं की जेणेकरून असताना तुम्ही माळव विकण्याचा धंदा महाराज असताना त्या ठिकाणी टाकला, तुमचं लायसन असतं त्या ठिकाणी दाखवा, लायसनचा नंबर आम्हाला असताना त्या ठिकाणी पाहू द्या. अशा गावातील लोक महाराज असताना आमच्या परसोबा महाराजाला त्या ठिकाणी बोलू लागले.
राजसेवके केली बंदी व्यापार तो कुंडला तती वैष्णव मेळ्याची माझी भागीदारी झालासे.
हो, काय म्हणू लागले महाराज असताना त्या ठिकाणी, तू असताना त्या ठिकाणी वाटा घेतो, भागीदार असताना त्या ठिकाणी झालास, तू असताना त्या ठिकाणी काय करायचं, हरिनाम असताना त्या ठिकाणी करायच्या कामातील असताना त्या ठिकाणी तो काही नित्य महाराज अस्त्र कर्म करायचं तिने सोडून आणि तू अस्त्र व्यवसाय त्या ठिकाणी करतो ना, असं परसोबाला त्या गावातील लोक महाराज अस्त्र बोलू लागले.
राज्यसेवके केली बंदी व्यापार तो खुंटला तदी वैष्णव मेळ्याचे मांदी भागीदारी झालासे.
हम्म हम्म हा, काय म्हणू लागले महाराज आणखी एकदा डबल वाचा म्हणू लागले. हा
राजसेवके केली बंदी व्यापार तो खुंटला तरी वैष्णव मेळाचे मांदी भागीदारी झालासे.
हा हो, त्या ठिकाणी असले कोण झालाच महाराज असले कसं वाटायले, कुणीतरी म्हणल्यासारखं वाटायले म्हणून महाराज असले त्या ठिकाणी म्हणाले धंदा असले त्या ठिकाणी बंद झाला, व्यवसाय असले त्या माळ विकण्याचा सोडून दिला महाराज असले त्या ठिकाणी शेती काम असले त्या ठिकाणी धरलं म्हणाले. आणि जे काही महाराज असले गावातील पोथी पुराण ऐकणारे होते ना, पुन्हा महाराज असतील त्या ठिकाणी वारकरी होते ना, भजनी मंडळी होते ना, त्यांच्या कळपामध्ये महाराज असतील त्या ठिकाणी सामील झाले आणि त्या भगवंताचं नामस्मरण असणे त्या ठिकाणी करू लागले.
उभयता वारी करीत कीर्तन श्रवणाचा लाभ घेत संत लोटांगणी जात प्रेमे सर्व भावे.
हो महाराज असतील त्या ठिकाणी मग असणार त्या ठिकाणी व्यापार बंद केला. मग कार्य असतं कोणतं धरलं, नित्य असतं आपलं त्या ठिकाणी काय करायचं, शेतीमधलं कार्य असतं त्या ठिकाणी करायचं. महाराज पायीवारी असतील पंढरपुरातले असतील त्या ठिकाणी करायची, कीर्तन असतं हरिकीर्तन असतं त्या ठिकाणी ऐकायचं. हरिकीर्तन ऐकून महाराज असतील त्या ठिकाणी जे काही संत मंडळी आहे त्यांच्यापाशी लीन वाचन लोटांगण असतं त्या ठिकाणी घ्यायचं आणि म्हणायचं महाराज तुमची काही मी सेवा करू का, असं असतं त्या ठिकाणी परसोबानं कार्य महाराज असतं त्या ठिकाणी सुरू केलं म्हणतात.
प्रभात काली उठोण करी शौचा मुख मार्जन चंद्रभागेचे करी स्नान काकडारती पाहतसे.
हो महाराज असतं पंढरपुरामध्ये असतं त्या ठिकाणी एकादशीला वारी असते त्या ठिकाणी करायची. महाराज सकाळी लवकर असतं उठायचं, चंद्रभागीचं स्नान असतं त्या ठिकाणी करायचं, काकडा आरती महाराज असतं त्या ठिकाणी घ्यायची आणि महाराज असतं आनंदानं त्या ठिकाणी कीर्तन महाराज असतं त्या ठिकाणी हरिकीर्तन ऐकायचं. असं असतं त्या ठिकाणी नित्य नियम महाराजाचा चालू म्हणतात.
काकड आरती करी नेमे निश्चित भावे प्रेमे त्याच्या नेमा उपमे जगी दुसरे असे ना.
महाराज नित्यनियम नित्यनियमाला महाराज असतो फार मोठं महत्व आहे बरं का. महाराज असतो त्या ठिकाणी सांगू लागले, नित्यनियम करू लागले, पण कसा करू लागले महाराज असतो या जगामध्ये तसा नित्यनियम कोणीच केला नाही म्हणाले. परसोबाच्या नित्यनियमाला महाराज असतो त्या ठिकाणी खंडन करत होतं का, कोणाची उपमा देता नव्हती का, नाही म्हणून लागले महाराज. परसोबानं जो नित्यनियम केला त्याला उपमा कोणाचीच नाही महाराज असतो त्या ठिकाणी. नित्य महाराज असतो त्या ठिकाणी सेवा असताना त्याच्यामध्ये खंडन न पडता त्या भगवंतावर विश्वास धरून भगवंताची मनोभावे महाराज असतो त्या ठिकाणी सेवा करून नामस्मरण करून महाराज असतो नित्यनियम पार पाडत होते. उपमा महाराज अस्त्र कोणाची देता येत नाही म्हणून लागले.
प्रातकाल शुभसमयी प्रकाश वाढतसे पाही निद्रिस देवाच्या उदयी ज्ञान प्रकाश भावितसे.
हो काय म्हणून लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी डबल एकदा वाचा म्हणून लागले.
प्रातकाल शुभ समयी प्रकाश वाढतसे पाही निद्रिस्त देवाच्या उदयी ज्ञान प्रकाश भावितसे.
हा हो काय होतं महाराज अस्त्र म्हणून लागले त्या ठिकाणी प्रातःकाळी म्हणजे सकाळी सकाळी अस्त्र त्या ठिकाणी देवाचं दर्शन घेतलं, देवाचं हरिनाम अस्त्र त्या ठिकाणी घेतलं ना, देवाच्या जवळ अस्त्र त्या ठिकाणी घेतलं ना महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात. सकाळी जसा प्रकाश वाढेल ना तसा अस्त्र त्या ठिकाणी त्या भगवंताच्या दर्शनानं त्या भगवंताच्या नामस्मरणानं अंतःकरणामध्ये ज्ञानाची ज्योत महाराज त्या ठिकाणी निर्माण होते आणि त्या ज्ञानाच्या ज्योतीनं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय होतं तर जे खरं ज्ञान आहे, जे काही महाराज अस्त्र खरी देवाचं असतं, जे काही सामर्थ्य किंवा देवाचं स्वरूप आहे ना ते हृदयामध्ये जागृत होतं. असं अस्त्र नित्यनेम महाराज त्या ठिकाणी करत होते.
ज्या विठ्ठलापासून जग झाले असे निर्माण ऐसी काकडा ती आरती पूर्ण अभंगाद्वारे साधी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणाले काकड्यामध्ये महाराज असतील त्या ठिकाणी कोणती अभंग होते का? नाही महाराज असतील त्या ठिकाणी काकडा असा घेत होते महाराज की ज्या पांडुरंगाच्या महाराज योगानं या जगाची निर्मिती असताना त्या ठिकाणी झाली आणि या जगाचं महाराज असताना त्या ठिकाणी भगवंतानं पालन असताना त्या ठिकाणी करावं ना, त्या भगवंताचे गुणवर्णन महाराज असताना त्या ठिकाणी करू लागले की जेणे हा जीव दिला ना नाही नाही बोलणारे ज्याच्या सृष्टी चालते ना, असं अभंगामध्ये महाराज असताना त्या ठिकाणी भगवंताचं गुणवर्णन त्या ठिकाणी परसोबा करत होते.
विठ्ठला तुझा गा होई, भेट भक्त मंडळा देई, आनंदाची दिवाळी पाही, मुख दाखवी आपुले.
हो, आणि त्या महाराज अभंगामध्ये असते भगवंताला विनंती करायची, भगवंता मला काही असतं त्या ठिकाणी देऊ नको, एकच माझ्या हृदयामध्ये असतं जे तुझ्याविषयी प्रेम आहे ना तेच असतं त्या ठिकाणी जागृत राहू दे. आणि मी जे काही नियम महाराज असतं त्या ठिकाणी धरला, मला जी काही तुझ्या असतं नामाची गुढी ना ती माझ्या हृदयामध्ये भगवंता अशीच चालू दे, एवढीच प्रार्थना असतं करायची. भगवंता एकदा मला भेट असताना तुम्ही त्या ठिकाणी द्या भगवंता, असं अभंगाद्वारे महाराज असतं त्या ठिकाणी सुंदर आमचे कोण त्या ठिकाणी असतं परसोबा महाराज असतं गायनामधून काकडा भंगामधून भगवंताला आळवणी महाराज करत होते.
तू चिउदोयणी समस्तामुचे अज्ञान पळत ज्ञान प्रकाशे जीवनमुक्त सुखे विचरू जगी.
हो महाराज असतो त्या ठिकाणी म्हणाले महाराज हा असणारा अंधकार या हृदयामधील अंधकार असताना दूर करून महाराज असताना तुम्ही त्या ठिकाणी ज्ञानाचा प्रकाश असताना त्या त्या ठिकाणी आम्हाला असताना दाखवा. आणि आमचं जे काही महाराज असताना दुःखी ते जीवन आहे ना भगवंता सुखमय त्या ठिकाणी तुम्ही करा म्हणून लागले.
आ तू चौदोयणी समस्तामुचे अज्ञान पळत ज्ञान प्रकाशे जीवनमुक्त सुखे विचरू जगी.
हो
ऐशी काकडारती करी मग उद्योग प्रवरते निर्धारी, परमात्म्याची महिवरी उदयला हे भावितसे.
हो महाराज असतो त्या ठिकाणी अशा रीतीने अस्त्र काय करायचं महाराज अस्त्र स्नान करायचं, काकडा आरती अस्त्र करायची, भगवंताचं भजन अस्त्र त्या ठिकाणी करायचं. आणि मग महाराज अस्त्र जे काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपला काम आहे, जे काही आपला धंदा आहे ना ते अस्त्र त्या ठिकाणी करायचं. नित्य महाराज अस्त्र त्या भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये ठेवायचं. असा अस्त्र त्या ठिकाणी कार्यक्रम महाराज अस्त्र दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाची पवाडे असं कार्य महाराज अस्त्र आमचे परशुबा त्या ठिकाणी करत होते.
पातलिया सायंकाळ शेजारती करी भक्त प्रेमळ, जगी उदयला घन निळ याते निदा म्हणतसे.
हो मग महाराज अस्त्र पुन्हा काय करायचं महाराज त्या ठिकाणी असतं सकाळी असतं भगवंताला उठायचं, उठा भगवंता दर्शनाचा सकाळला अस्त्र त्या ठिकाणी द्या सर्वांना अस्त्र त्या ठिकाणी अंधकार या हृदयामध्ये घालून ज्ञानाचा प्रकाश अस्त्र पाडा असं सकाळी म्हणायचं. आणि संध्याकाळी महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणायचं, भगवंता सर्व जगाचा अस्त्र पालन पोषण केलं, सर्वांना खाना दिला ना, सर्वांचा सांभाळ दिवसभर केला ना, आता तुम्हाला कष्ट झाले असतील म्हणून भगवंता तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी काय करा, निद्रा अस्त्र करा, शीत महाराज असणं संध्याकाळी असणारं परंतु महाराज त्या ठिकाणी घ्यायची आणि भगवंताची महाराज असणं त्या ठिकाणी जी काही सायंकाळची भक्ती आहे ती निद्रा करण्यासाठी शयन सेज महाराज असणं त्या ठिकाणी लावायचं आणि अभंगामधून भगवंताला सांगायचं की सुखे निद्रा करा असा असणं त्या ठिकाणी एक अभंग ना महाराज, तो अभंग असणं त्या ठिकाणी घ्यायचा आणि अशा रीतीने भगवंताला शयन महाराज असणं त्या ठिकाणी घालायचं म्हणतात.
देवा त्वा जगी प्रगटून आमचे केले काज पूर्ण निद्रा करोनी भागशील सुखे घाली स्वामिया.
हो, आणि अशा रीतीने महाराज असणं त्या ठिकाणी देवा आमचा असणं दिवसभराचं काम असणं तुम्ही कृतीला नेलं, आम्हाला असणं त्या ठिकाणी खरंच महाराज असणं.